नमस्कार मित्रांनो, आज आपण राशन कार्ड हे तुमच्या मोबाईलमधून कशा प्रकारे डाउनलोड करायचं हे आपण आज बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा. फक्त आपल्या आधार कार्डने राशन कार्ड आपल्या मोबाईलमध्ये कशा प्रकारे डाउनलोड करायचं हे आपण बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि नवीन असाल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. रेशन कार्ड डाउनलोड करण्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर mera ration mera ration हे ॲप आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला ॲप ॲप इन्स्टॉल होत आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर ॲप ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यानंतर आपली भाषा निवडून घ्यायची आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी. आपण मराठी भाषा निवडून घेऊया आणि पुढे या बटनावर क्लिक क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला दाखवलं जाईल. यामध्ये आपल्याला सुरू ठेवा असं करायचं आहे. यामध्ये आपला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर कॅप्चा जशाला तसा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाक टाकल्यानंतर ओ टी पीने लॉग इन करा. ओ टी पी आपल्या मोबाईलवर आलेला आहे. ओ टी पी टाकून घ्यायचा आहे आपल्याला. ओ टी पी टाकल्यानंतर सत्यापित करा. याच्यामध्ये पिन आपल्याला क्रिएट करायचा नाही आहे सध्या. यामध्ये स्किप करायचा आहे. स्किप केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला दाखवलं जाईल. तर आपल्याला ration card ration card download करण्यासाठी इथं क्लिक करायचं आहे. आपली राशन कार्डची पी डी एफ ही डाउनलोड झालेली आहे. अशा पद्धतीने आपण फक्त आपल्या मोबाईलमधून रेशन कार्ड डाउनलोड करू शक डाउनलोड करू शकता. ही महत्त्वपूर्ण माहिती होती ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. फक्त आपण मोबाईलमधून राशन कार्ड कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आहे हे आपण बघितलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो.